आमची मराठी शाळा.
इंडिपेंडेंस डे का हम लोग आज इंडिपेंडेंस डे का डेकोरेशन कर रहे हैं.
आता झेंडा फडकून वगैरे झालाय आमचा. झेंडा आहे आमचा. आता साईश जनगण मन बोलणार आहे बघा, राष्ट्रगीत. Guys, good morning.
Hi guys, good morning.
प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आता आम्ही डीमार्टला चाललोय.
डीमार्टला नाही चाललो आम्ही.
कुठे?
आता झेंडा बघायला, झेंडा फडकवतात ना तिकडे चाललो.
का?
मग?
का?
मग असं नाही करणार तू?
नाही.
कसं करतात दाखव. चला मग आपण नंतर भेटू, बाय बाय. आता साईश जनगण मन बोलणार आहे बघा, राष्ट्रगीत.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध
गुजरात मराठा,
गुजरात मराठा, द्राविड बंगा,
जय
हिमाचली यमुना बंगा, उच्छल जलधि तरंगा,
तव शुभ
नामे जागे, गाये तव जय गाथा.
गाथा. गुड गुड, शाबास. थोडा थोडा येतोय त्याला, शिकले ना बाबू? जय हिंद बोला तर, जय हिंद.
जय हिंद, जय हिंद.
Bye bye.
माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिन दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे. भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माझे नाव आहे श्रेया रतन केणी. मी इयत्ता तिसरी शिकत आहे. आज 26 जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. 26 जानेवारी 1950 रोजी संविधान भारतीय लागू झाले. स्वतंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे संविधानाचे शिल्पकार आहेत. And third standard student, Republic Day Celebrated on 26 January. It is a very proud day for us. It has been celebrated since 1950. On this day, the Constitution of our country came into effect. It is the national festival of India. We celebrate this day with great joy. The Republic Parade is the head of the Rajpath in New Delhi. Indian national flag is hoisted. आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर आपण लोकशाहीचा स्वीकार केला. यामध्ये लोकांनी लोकांसाठी चालविले राज्य म्हणजे लोकशाही होय. आज आपल्याला बोलणे, राहणे यासाठी स्वातंत्र्य आहे. आज आपला देश
खूप शुभेच्छा देतो आणि मी माझे संदीप गोविंद Keni दोन शब्द आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी बोलून दाखवतो. आपल्या देशावर 150 वर्ष इंग्रजांचं राज्य होतं. त्याच्यानंतर 1947 रोजी आपला देश स्वातंत्र्य झाला. स्वातंत्र्य झाल्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या सर्व संसदेतील खासदारांनी मिळून एक संविधान बनवलं आणि त्या संविधानाचं अध्यक्षपद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना देण्यात आलं आणि त्या दिवसापासून आपण प्रजासत्ताक दिन मोठ्या थाटामाटाने साजरा करतो. मी 15 ऑगस्टच्या दिवशी पण भाषण केलं होतं आणि मी मॅडमला विनंती केली होती की आपण एक गॅदरिंगचा कार्यक्रम करू म्हणून, परंतु तो काय यशस्वी नाही झाला. तर आपण पुढल्या वर्षी 26 जानेवारीच्याच दिवशी 2025 रोजी आपण नक्कीच एक चांगला कार्यक्रम राबवू आणि आपल्या शाळेचं नाव, जसं आम्ही माजी विद्यार्थी आहोत या शाळेचे, तसं जे भविष्य आहेत आपल्या शाळेचे, आमच्या नशिबात एवढं म्हणजे भाग्य नव्हतं की आम्ही काही डॉक्टर, इंजिनियर वगैरे काही झालो नाही, परंतु ह्या मुलांमध्ये मला खूप मोठं हे दिसतंय, चांगले हुद्द्यावर जातील. आता वीराचं चांगलं भाषण ऐकलं आपण, पण वीरा इथली विद्यार्थी नसली तरी ती पेठाली गावची आहे आणि आपल्या मनोजची मुलगी आहे. मनोजचं शिक्षण पण याच शाळेतनं झालंय. आमचं सर्वांचं शिक्षण या शाळेतनंच झालंय. आणि मी प्रजासत्ताक दिनाच्या परत एकदा सर्व विद्यार्थी, पालकवर्ग, आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमची मराठी शाळा.
आले ना साईश? चला, आता आम्ही निघालो मराठी शाळेवरून. साईश, हाय.
तेव्हा काय?
झेंडा.
झेंडा आहे.
आता मराठी शाळेचं ते भाषण वगैरे झाले सर्व छोटे मुलांचे. आता जातो आमच्या बिल्डिंगजवळ, तिथे काय चालले ते बघू आपण. Bye bye.
आलो पण आता मी इथं आंघोळी करतो.
रांगोळी नाही रे बाबा, रांगोळी.
रांगोळी.
हे रांगोळी, रांगोळी चालले इकडे, सजावट चालले. रांगोळी काढले बिल्डिंगमध्ये आणि सजवले थोडासा. हा, छोटे मुलं फ्लॅग लावतात. चला मग आपण थोड्या वेळात बोलू. फ्लॅग लावतात इकडे.
हाय फ्रेंड्स, आज हम बोलने वाले हैं कि इंडिपेंडेंस डे का, हम लोग आज इंडिपेंडेंस डे का डेकोरेशन कर रहे हैं. तो let's start.
झेंडा फरकतोय.
अरे, मैं पकड़ूंगा.
भारत माता की
जय. झेंडा फडकून झालाय.
झेंडा फडकून झालाय. इकडे यांची मस्ती चालली आहे. साईश, झेंडा.
झालेला आहे.
आमचा झेंडा वंदन झालेला आहे.
आमचा झेंडा वंदन झालेला आहे.
चला, आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. Bye bye.
Bye bye.
Video like करा.
व्हिडिओ लाईक करा.
शेअर करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye bye.
Yeah.